खामगाव येथून विठ्ठल एक्सप्रेस 1300 भक्तांना घेऊन पंढरपूरकडे रवाना. आषाढ महिना लागला की विठ्ठल भक्तांची पावले पंढरीच्या दर्शनासाठी वळू लागतात. दरवर्षी जिल्ह्यातील भाविकांच्या सोयीसाठी खामगाव येथून विठ्ठल दर्शन एक्सप्रेसचे आयोजन करण्यात येते. आज दुपारी पहिली फेरी खामगाव रेल्वे स्थानकावरून रवाना झाली, तर दुसरी फेरी 17 जुलै रोजी खामगाव येथून पंढरपूरकडे रवाना होणार आहे. यंदा 18 बोगीच्या विठ्ठल दर्शन एक्सप्रेसमध्ये जनरल बोगी, 7 आरक्षित बोगी, 7 वातानुकूलित बोगी, 2 गार्डसाठी 2 बोगी यामध्ये प्रवासी व दिव्यांगांना बसण्याची व्यवस्था केली. तर एकूण 1311 भाविकांना घेऊन ही विठ्ठल दर्शन एक्सप्रेस रवाना झाली असून पहिल्या फेरीमध्ये एकूण 7,05,415 रुपये इतके उत्पन्न मिळवले आहे. रेल्वे प्रशासनाकडून विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी रेल्वे अधिकाऱ्यांचे स्वागत करून विठ्ठलाच्या प्रतिमेचे पूजन करून मनोभावे दर्शन घेतले. सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी, खामगाव जिल्हा व्हावा व येणाऱ्या विधानसभेत शेतकऱ्यांचे सरकार यावे असे साकडे पांडुरंगाला घातले आहे. खामगाव जालना रेल्वे मार्ग देण्यात वर्षापासून प्रलंबित आहे. राज्य शासनाचा हिस्सा हा बजेटमध्ये मांडला नाही. जिल्ह्याचे खासदार केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव हे लवकरात लवकर पुढाकार घेतील अशी अपेक्षा माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी व्यक्त केली आहे.
त्याचे रहिवासी शेगाव दसरा नगर. आज 25 वर्ष 35 वर्ष झाले वारी करून राहिले. हे वारकरी लोक सोबत असतात माझ्या.
एकूण किती जण आहे तुम्ही?
आम्ही एकूण 40 जण.
कशा प्रकारचा आनंद आहे तुमच्या?
बापरे, आम्हाला सांगताच काय आनंद व्यक्त करा हेच तर समजत नाही. किती दुःख असलं तरी चंद्रभागेत एक डुबकी जर मारली ना तर पाप तर जातेच जाते, पण तापही चालला जाते. हा आनंद आहे. आणि पंढरपुरात पंढरीनाथाच्या दर्शनाला एक रात्र एक दिवस लागते, पण त्याच्या पायावर मुंडकं जर ठुलं की आनंदच सांगता येत नाही.
किती वारी आहे तुमची आता?
आमची हे 35वी.
पायी वारी केलेली आहे का आधी?
हा, गजानन महाराजच्या सोबत केली 5 वर्ष. तर बाया आता काही नेत नाही, तर आम्ही हेच वारी करतो. विठ्ठल पॅसेंजर आहे ना एक्सप्रेस, तर त्यांनाच जातो आम्ही आता.
काय साकडं घालणार आता विठुरायाला?
काय घालणार आहे भगवंताला की अरे बाबा, मी तर 35 वर्ष झाले वारी करूनच राहिली, पण माझ्या मागं हे जे वारकरी लोक आहेत ना, हे लहान लहान माल्यासोबत आहेत, येईना मापुढे माल्या मागं केली पाहिजे. मी तर आता वारी करून काय कदलोक जा करीन आणि कदलोक नाही, पण येईची नेहमी चालू राहिली पाहिजे.
तिथं गेल्यावर कशा प्रकारचा आनंद असतो, कसा उत्साह असतो, काय वाटतं?
काय सांगा हे तर सांगताच येत नाही. तर आनंदच वेगळा आणि व्यक्तच करता येत नाही ना. माहेरी जर गेलं ना, माझं माहेरी शेगाव, पण माहेरी जशी लेकबाय जाते ना, आणि तटी कसा आनंद, खेळणं खाणं पिणं सोबतीनीत राहणं, तो आनंद सांगता येत नाही. तसा आमच्या पंढरपुराचा, आमच्या माहेराचा, आमच्या बापाचा आनंद सांगता येत नाही.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या या परिसरातील बळीराजा दर्शनासाठी, माऊलीच्या दर्शनासाठी जात असतो. त्या निमित्तानं सर्वांची मनोकामना जी आहे ती पांडुरंग महाराज पूर्ण करो. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे कर्जमाफी, शेतकरी बांधवांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी व खामगाव जिल्हा व्हावा यासाठी पांडुरंगाच्या चरणी सर्वांनी साकडं घालावं व या शासनाला सुबुद्धी सुचावी व पांडुरंग त्यांना सुबुद्धी द्यावं, या दोन्ही मागण्या मंजूर करण्यासाठी अशी ईश्वरचरणी आम्ही सर्व प्रार्थना करतो व येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये टोलमुक्त सरकार, शेतकऱ्यांचं सरकार येवो अशी श्रीचरणी प्रार्थना करतो. बोल पांडुरंग महाराज की जय. जो राज्य शासनाचा हिस्सा आहे तोही या बजेटमध्ये यावेळेस मांडला गेलेला नाही. जर तो मांडला गेला असता तर केंद्राने पैसे देऊन काही फायदा नाही आहे. राज्य शासनाने देखील आपला खामगाव रेल्वे मार्गासाठी त्यांचा जो निधी आहे तो अत्यंत गरजेचं होतं. ठीक, मंत्री महोदय प्रतापराव जाधव मार्ग आहे हो, मंत्री लवकरात लवकर या त्यांचा खर्च या ठिकाणी या खामगाव जालना रेल्वे मार्गासाठी ते पुढाकार घेतील.
Loknayak news.